चाळीसगावातील आनंदवाडी वस्तीत जीवघेणा कचरा, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. चाळीसगाव शहरातील आनंदवाडी भागात गेल्या अनेक दिवसांपासून कचरा आणि गटारांच्या दुर्गंधीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या गंभीर समस्येकडे स्थानिक लोकप्रतिनिधी आणि नगरपालिका प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. वार्ड क्रमांक 2 मधील इतर परिसरात स्वच्छता मोहीम राबविण्यात आली आहे, परंतु आनंदवाडी वस्तीला प्रशासनाने वारंवार दुर्लक्षित केले आहे, असा आरोप येथील रहिवासी बबलू आहिरे यांनी केला आहे. कचरा आणि गटारांचे साम्राज्य. आनंदवाडीत ठिकठिकाणी कचरा साचलेला आहे, तर गटारी तुंबल्यामुळे दुर्गंधी पसरली आहे. यामुळे परिसरात डासांचे प्रमाण वाढले असून मलेरिया, डेंग्यू आणि इतर साथीच्या रोगांचा धोका वाढला आहे. लहान मुले याच गटारीच्या पाण्यामुळे आजारी पडत आहेत, परंतु याकडे कोणाचेही लक्ष नाही, अशी खंत आहिरे यांनी व्यक्त केली. लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाचे दुर्लक्ष. या समस्येबाबत अनेक वेळा स्थानिक नगरसेवकांकडे तक्रार करण्यात आली, परंतु त्यांनी कोणतीही ठोस उपाययोजना केली नाही. नगरपालिका प्रशासनाचे मुख्य अधिकारी सौरभ जोशी हे देखील या गंभीर समस्येकडे लक्ष देत नाहीत, असा आरोप नागरिकांनी केला आहे. तातडीने उपाययोजना करण्याची मागणी. आनंदवाडीतील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. त्यामुळे या भागात तातडीने स्वच्छता मोहीम राबवून कचरा आणि गटारी साफ करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. तसेच या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी प्रभावी उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. या बातमीच्या माध्यमातून आनंदवाडीतील गंभीर समस्या प्रशासनाच्या निदर्शनास आणून देणे आवश्यक आहे, जेणेकरून नागरिकांचे आरोग्य सुरक्षित राहील.